गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत येणाऱ्या 48 तासात आपल्या राज्यामध्ये किती हवामानात बदल घडणार आहे, कोणत्या भागात कशी थंडी पडणार आहे आणि कोणत्या भागात कसं हवामान राहणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सध्याच्या काळामध्ये आपल्या देशातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे. तसंच येणाऱ्या 25 तारखेला एक फ्रेशली वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. तसंच एक ट्रफ बनलेली आहे. दरम्यान विदर्भापासून तर कर्नाटकाच्या भागापर्यंत ही ट्रफ येत आहे आणि गेल्या काही दिवसापासून आपल्याला ही ट्रफ इथे आपल्याला दिसत आहे. उत्तर भारतच्या भागामध्ये आपल्याला जोरदार वारे चालताना दिसत आहेत. तर दरम्यान जमिनीवरून दरम्यान 12 किलोमीटरच्या उंचीवर ही वारे चालत आहेत आणि दरम्यान 30 ते 40 प्रति नॉटच्या वेगाने हे वारे सध्या उत्तर भारतच्या भागामध्ये आपल्याला ॲक्टिव्ह दिसत आहेत आणि यामुळे उत्तर भारतच्या भागामध्ये आपल्याला कडाक्याची थंडी जाणवत आहे आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये सुद्धा याचा प्रभाव आपल्याला जाणवत आहे. दरम्यान सकाळचे 7:30 वाजत आहेत आणि सकाळी आपण जर बघितलं तर राज्यामध्ये आपल्याला धुक्याचे वातावरण दिसत आहे. अनेक भागामध्ये आपल्याला धुक्याचे वातावरण दिसत आहे. आपण या सॅटेलाइट इमेजमध्ये पाहू शकता राज्यभरावर अशी परिस्थिती कायम आहे. आणि इकडे जर आपण बघितलं चंद्रपूर आणि गडचिरोलीचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला सकाळपासून तुरळक ठिकाणी हलकेसे ढग दिसत आहेत. पाऊस होण्याची शक्यता आज कमी आहे. राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. कोरडे वातावरण आपल्याला दिसणार आहे. जर आपण पुढील 24 तासाचा न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासामध्ये आपल्याला विदर्भात काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसू शकते. खास करून चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडाराचा हा जो काही दक्षिणचा भाग आहे या भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला हलकेसे ढग दिसू शकतात आणि एक दोन ठिकाणी किंचितच जर पाऊस झाला तर होईल, नाहीतर अन्यथा पावसाची जास्त काही शक्यता नाही आहे. बाकी राज्यभरात कोरडे वातावरण असणार आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यात कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. जर आपण थंडीबाबत पुढील 24 तासात राज्यात आपल्याला पाहू शकता उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये थंडी कायम दिसत आहे आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये थंडी आपल्याला दिसत आहे. इथे पाहू शकता बुलढाणा तसंच अकोलाच्या भागामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये थंडी दिसणार आहे. इकडे नागपूरच्या उत्तर भागामध्येही आपल्याला थंडी जाणवण्याची शक्यता दिसत आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक तसंच इथे जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला जबरदस्त थंडीचं वातावरण पाहायला भेटू शकते. काही काही जिल्ह्यांमध्ये तापमान जबरदस्त आपल्याला पाहायला भेटू शकते आणि अशी शक्यता पुढील 24 तासापासून तर 48 तासापर्यंत असणार आहे या भागामध्ये आणि यामुळे आपल्याला थंडी नक्कीच जाणवण्याची शक्यता इथे दिसत आहे.
पुढील 24 तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये आपल्या राज्यात पाऊस होण्याची शक्यता कोणत्याही भागामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. संपूर्ण राज्यामध्ये पुढील 24 तासात पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तसंच जर की हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला तर होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. इकडे गडचिरोलीचा काही भाग आणि चंद्रपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये एकदमच एखादी पावसाचा थेंब पडू शकतात, अन्यथा पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. जर आपण थंडी संदर्भातला तुम्हाला अपडेट सांगितला तर थंडीमध्ये राज्यात काय बदल होणार आहे, इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, पुणे, जालना, बीडचा उत्तर भाग, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, अमरावतीतील उत्तर भाग, वर्धा, नागपूरतील उत्तर भाग या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये थंडी कायम असणार आहे. काही काही भागामध्ये जबरदस्त थंडीचं वातावरण, खास करून जळगाव, धुळे या भागामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये थंडी जबरदस्त पाहायला भेटू शकते. काही काही भागामध्ये धुक्याचे वातावरणसुद्धा निर्माण होण्याची शक्यता पुढील 24 तासापासून तर 48 तासापर्यंत असणार आहे. पुढील 24 तासापासून 48 तासात राज्यामध्ये कोरडे वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. सध्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.